तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं बैठक रिव्ह्यूजवर स्वागत आहे. घेऊन आलो तर आपण एक नवीन एपिसोड lagnanatar hoeilcha prem या मालिकेचा. 4 जानेवारीच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते आज बघूया. चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात आधी जीवा आणि नंदिनी सीन दाखवलं आहे की जीवा म्हणत असतो प्लीज राहू दे मला इथे. तर नंदिनी म्हणते नाही, तुम्ही अजिबात इथं राहू शकत नाही, तुम्ही जा आत्ताच्या आत्ता इथून, बाबा आले तर रोज ओरडतील म्हणून. तर जीवा मग तेवढ्यात म्हणतो राहू दे ग देवी, प्लीज पाव मला, असं म्हणतो. तर नंदिनी म्हणते काय मला देवी म्हणताय तुम्ही? तर जीवा म्हणतो नाही नाही, तुझ्या मागे बघ देवी आहे ना, तर देवीला मी प्रार्थना करतोय असं. तर तेवढ्यात नंदिनीची आई येते चहा आणि नानकटाई घेऊन आणि म्हणते या जावई बाबू बसा बसा. तर जीवा पण जातो आणि म्हणतो वाह काय कॉम्बिनेशन आहे, मला ही खातिरदारी आवडली बरं का. त्यानंतर नंदिनी म्हणते काय आई तू पण काय यांचा पाहुणचार करत बसली, हे जाणार आहेत आता इथून. आणि जीवाला म्हणते की जा तुम्ही आता इथून म्हणून. तर तिची आई म्हणते गप ग तू, असं थोडी असतं, लगेच जा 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 म्हणते त्यांना आले आल्याच, असं नसतं, थांब जरा. नंतर मग तिची आई विचारते जीवा तुम्हाला जेवायला काय करायचं आहे असं तसं, तर तुम्हाला अजून काय खायला हवं असेल तर तेही सांगा. तर नंदिनीची आई म्हणते तुम्हाला खीर देऊ का, खीर बनवून देऊ का चांगली? तर नंदिनी म्हणते तेवढ्यात नको नको त्यांना खीर नको म्हणून, काही नको आहे त्यांना. तर तेवढ्यात तिची आई म्हणते हो का, मी विसरून गेले नाही का की हे जिमला वगैरे जातात म्हणून, बघितलं का जावा बापू तुम्हाला तुमची किती काळजी आहे नंदिनीला ते. तर जीवा म्हणतो हो माझ्या बायकोला माझी काळजी आहे ते मला माहितीच आहे, म्हणून तर मी इथं आलो आहे ना तिला परत मिळवण्यासाठी. तर तिची आई म्हणते की ठीक आहे, मी तुमच्यासाठी ना प्रोटीन मिल्कशेक करून आणते. तर जीवा म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जे हवं आहे ते करा. आणि नंतर मग विचारते की जेवायला काय करू मी तुम्हाला? तर ते म्हणते मग आमच्या स्टाईलमध्ये कोलंबी भात करू का मग ते प्रॉन्स करी किंवा प्रॉन्स फ्राय असं काहीतरी करू. तर नंदिनी तेवढ्यात पटकन बोलून जाते की अगं नको, त्यांना प्रॉन्सची ॲलर्जी आहे म्हणून. तर मग ह्याच्यावरून कळतं की तिला अजूनही सगळं आठवतं आणि काळजी आहे. तर जीवा तिथून उठतो आणि म्हणतो तुला मान्य करायचं असेल नाही तर नको करू, पण तू माझ्यासाठी तुझ्या मनातली काळजी मला स्पष्ट दिसती येते. तर ती तिथून निघून जाते असा प्रयत्न करते, पण तो तिथंच थांबून ठेवतो. नंतर बसतो आणि म्हणतो आता मी इथेच राहणार आहे आणि ह्याच्यावरून कोणाला आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तू जरी मला कितीही काही म्हणलंस तर. आणि चहा प्यायला घेतो, तेवढ्यात एक जणाचा आवाज येतो की नाही मला प्रॉब्लेम आहे म्हणून. जे म्हणतो कोण आहे, कोणाला प्रॉब्लेम आहे असं म्हणजे मस्करीत म्हणायला जातो आणि वर बघतो तर तिचे नंदिनीचे बाबा आलेले असतात तिथं. हा सीन इथंच संपला आहे मंडळी. त्याच्यानंतर आपल्याला दाखवलं आहे की काव्य ही तिकडे पार्थच्या इथं आलेले असते आणि त्याला म्हणते की तुम्ही इथं प्लीज राहू द्या ना मला, जसं की आपण काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं ते पार्थ परमिशन देत नसतो, तर ती कन्व्हिन्स करत असते पार्थला. तेवढ्यात रम्या आणि वसुआत्या खाली येते, तर काव्याची नजर त्यांच्याकडे जाते आणि म्हणते बघा बघा कोण आले कोण आले म्हणून असं तिथे जाते आणि म्हणते बिघडलेली सिनेमन कॉफी आणि दुसरी देशमुख खानदानाची काळी मांजर म्हणजे वसुआत्या आलेली आहे ते आत्याबाई असं म्हण.
तर असं म्हणून त्यांना गळ्यात पडते त्यांच्या दोन्ही हात टाकून. तर ते दोघं तिला झडकवतात आणि म्हणतात लांब हो गं बाई. तर तेवढ्यात रम्या म्हणते की तू इथं राहू शकत नाहीस, तुझा काही हक्क नाही इथं राहायचा म्हणून. तर बोट करून जाते आणि तेवढ्यात काव्या म्हणते नाही नाही लांब सेफ डिस्टन्स ठेव, नाहीतर मी हात परत एकदा मोडील. त्याच्यानंतर मग परत पार्थकडं जाते आणि त्याला लाडीगोडी लावते आणि म्हणते की ही जर रेस असेल तर मी शेवटच्या श्वासापर्यंत लढेल, गोष्ट असेल तर मी जिंकेल, असंच त्याला सारखं पटवून देण्याचा प्रयत्न करते की मी तुमचीच आहे म्हणून, वाटलंच तर मी तुमच्यासोबत राहत नाही, गेस्ट रूममध्ये राहते असं म्हणते. तर मग पार्थ कन्व्हिन्स होणारच असतो की तेवढ्यात मग तो निघून जातो तिथून न काही हे करतात आणि मग ते रम्या आणि वसुआत्या पण निघून जाते तिथून. त्यानंतर आई म्हणजे मानिनी आणि बाबा असं येतात तिच्यापाशी आणि म्हणतात शाब्बास. तर तेवढ्यात मानिनी म्हणते की काव्या तू आधी घराच्या बाहेर हो म्हणून, आणि बाहेर घेऊन जाते रागारागामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला परत नंदिनीच्या घरचा सीन दाखवला आहे की जीवा म्हणतो काय झालं बाबा, म्हणजे सासरे बाबाच म्हणत असतो पण बाबा म्हणतो काय झालं. तर मग नंदिनीचे बाबा म्हणतात मी माझ्या मुलीचं ज्याने आयुष्य बरबाद केले मी त्याला जिवंत नाही सोडणार, नंदिनी माझी रायफल आण, रायफल आण तू आधी असं म्हणते. नंदिनी जाते रायफल आणते, त्याच्या हातात देते बाबांच्या, आणि ते जीवाला असं शूट करण्याच्या पोझिशनमध्ये असतात आणि जोरात गोळी घालतात एक, आणि जीवा खाली पडतो तिथं सोफ्यावर आणि छातीला हात लावून बसतो. तेवढ्यात नंदिनीची आई त्याला जीवाला आवाज देते, जीवा अहो काय झालं. तर तेव्हा जीवाला कळते हे सगळं स्वप्न आहे, त्यांनी फक्त असं सगळं भास झाला होता त्याला की त्याचे बाबा असं करतील नंदिनीचे म्हणून. त्यानंतर परत जीवा त्यांना समजायला लागतो की माझा नंदिनीवर खरंच प्रेम आहे, मी तिला नाही सोडू शकत असं तसं. परत आता मग नंदिनीला सोडून बाबाला म्हणतो की मला इथं राहू द्या, राहू द्या मला इथे म्हणून असं. आणि म्हणतो की नंदिनी जर तुला खरंच वाटत असेल ना की मी इथं नको राहायला तर मी निघून जातो, पण एकदा मला माहिती आहे तू हा म्हणशील मला म्हणून. तर हात पुढे करतो आणि म्हणतो फक्त माझा हात धर आणि मला कळून जाईल की मी इथं राहणार आहे म्हणून. तर हात पुढे करतो तर नंदिनी फक्त बघत राहते, काही करत नाही. तेवढ्यात मग तो हात बाबा धरतात आणि बाहेर जा बाहेर जा असं म्हणून ओढत त्याला बाहेर नेतात, बॅग बाहेर फेकतात आणि त्यालाही बाहेर असं हाकलून देतात. तर तेवढ्यात नंदिनी म्हणते तुम्ही इथून प्लीज जा, मी तुमचा अपमान सहन नाही करू शकत इथं. तर मग जीवा म्हणतो की मग तू सांग ना बाबांना इथं राहायला, तुझ्या पप्पांना सांग मला राहू द्या म्हणून इथे. तर नंदिनी म्हणते नाही तुम्ही इथं नाही राहू शकत. तर जीवा परत एकदा हात धरतो नंदिनीचा आणि म्हणतो प्लीज मला इथं राहू दे. तर तिचे बाबा म्हणतात हात सोड जीवा, हात सोड, आणि नंदिनीचा दुसरा हात ओढू लागतात. तर दोघांमध्ये रस्साकशी होते पण दोघंही हात सोडत नाही. तर नंदिनीचे बाबा तिला जोरात ओढतात आणि जीवा खाली जाऊन पडतो. तर नंदिनी, जसं की आपण काल रात्रीच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की काय घडणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला सगळं संपूर्ण घटना कळेल की काय होतं आणि काय नाही. तर पार्थ पटकन उठतो, बॅग घेतो आणि त्यांच्या मागं पळत जातो, पण नंदिनीचे बाबा दरवाजा लावून घेतात. आणि मग हा सीन इथं संपलाय. मग परत तो दाखवला आहे की मानिनीनी काव्याला बाहेर का जायला सांगितलं. तर मग तिथं आरती ओवाळायची असते तिची, म्हणजे प्रवेश करण्यासाठी, म्हणून बाहेर जायला सांगतो. हा पण एक छोटासा सीन आहे. हा संपल्यावर परत मग आपल्याला जीवाचा सीन दाखवला की दार बंद करून बाबा आत गेलेले असतात आणि तो बाहेर थांबलेला असतो बॅग घेऊन आणि म्हणतो आता काय करायचं काय करायचं. नंतर तो गार्डनमध्ये येऊन थांबलेला असतो आणि बडबडत असतो, काय करू यार, मला मिळवायचं तर आहे पण माझ्याकडे आता काही पर्याय नाही आणि मला घरात पण राहू देत नाही आहेत. तर तेवढ्यात त्याच्या आतली जे प्रतिबिंब आहे ते समोर येतं, म्हणजे जो रिक्षावाला बनला होता जीवा तो, आणि तो जीवा म्हणतो की तू इथे काय करतोयस, म्हणजे त्या रिक्षावाल्या जीवाला असं म्हणतो. तर हा सीन पण इथं संपला. मग परत आपल्याला असं दाखवलं की रम्या वर जाते बेडरूममध्ये आणि खूप अशी उथलपुथल करते, सगळं सामान वगैरे फेकून देते, सगळं बेड वगैरे असा उलतपालत करून टाकते. तर तेवढ्यात वसुआत्या येते आणि म्हणते तुला हे सगळं करण्याची काय गरज आहे, ती फक्त इथं राहायला आली आहे, तिचं अजून सगळं झालेलं नाही आहे आणि तुला आठवते ना गुरुजी काय म्हणले होते ते आपण जेव्हा विचारलं होतं तेव्हा. तर तो फ्लॅशबॅकचा सीन जर दाखवला आहे पहिल्या एपिसोडमधला, जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कळेलच. आपल्या यूट्यूब चॅनलला तो पहिलाही टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता तो एपिसोड. आणि त्यानंतर हा एपिसोड पण म्हणजे सॉरी सीन इथं संपतो. त्याच्यानंतर मग शेवटचा सीन दाखवला आहे की जीवा आणि तो त्याचा प्रतिबिंब रिक्षावाला जीवा बोलत असतात सारखं आणि म्हणतात की तुला काय कळत नाही काय नाही, तुला कसं राहायचं आहे, तू येडा आहे का रे, असं तसं म्हणत राहतो तो रिक्षावाला जीवा आपल्या खऱ्या जीवाला. तर मग हा एपिसोड इथेच संपतो. त्यानंतर पुढच्या एपिसोडमध्ये काय घडेल हे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्याने की जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल आणि पुढच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते नक्कीच कळेल. तर धन्यवाद मंडळी.